माझा मल्हारी वेडा झाला बाई गय, बानू नारीनं फितून न्याला बाई गय. माझा मल्हारी वेडा झाला बाई गय, बानू नारीनं फितून न्याला बाई गय. माझा खंडोबा वेडा झाला बाई गय, बानू नारीनं फितून न्याला बाई गय. झोपले होते रंग महालात, बानू नार आली स्वप्नात. हो झोपले होते रंग महालात, बानू नार आली स्वप्नात. हिनं कसा बोलविला देवाला बाई गाय, हिनं कसा बोलविला देवाला बाई गाय. बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. माझा मल्हारी वेडा झाला बाई गाय, बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. देव घोड्यावर स्वार झाला, चंदनापुराला गेला. देव घोड्यावर स्वार झाला, चंदनापुराला गेला. बानूसाठी वेडा झाला बाई गाय, बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. माझा मल्हारी वेडा झाला बाई गाय, बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. मल्हार झाला धनगर, राखी बानूची मेंढर. मल्हारी झाला धनगर, राखी बानूची मेंढर. तिच्या रूपाला भुलून गेला बाई गाय, तिच्या रूपाला भुलून गेला बाई गाय. बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. माझा मल्हारी वेडा झाला बाई गाय, बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. मल्हार करी चाकरी, खाई ताकन भाकरी. मल्हार करी चाकरी, खाई ताकन भाकरी. उन्हात तानात थकून गेला बाई गाय, बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. माझा मल्हारी वेडा झाला बाई गाय, बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. माझा खंडोबा वेडा झाला बाई गाय, बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. माझा मल्हारी वेडा झाला बाई गाय, बानू नारीनं फितून न्याला बाई गाय. सदानंदाचा
एक.
कडेपठार महाराज जय.
की जय, महादेव.
हर हर महादेव. नाथ साहेबाचं चांग भले. गुरुदेव दत्त.
धन्यवाद दादा. आपला परिचय?
परिचय, मी राहणार वाल्हेगाव,
हां.
पुणे जिल्हा, तालुका पुरंदर.
आता कडेपठारवरती आपण ही कला जोपासत आहात.
हो, हे जर शनिवार रविवार मी आपलं देवाच्या दारात एकतारी भजनाच्या स्वरूपातनं देवाचंच नामस्मरण आपलं करत असतो.
नमस्कार, आज आपण आहोत कडेपठार येथे. अ, हे दादा दादा आपला परिचय?
भाऊ भोसले नाव.
अ, भाऊ भोसले ही आपली अ, जी अ, लोप पावत चाललेली जी कला आहे ती जोपासत आहेत. जर आपण कडेपठारवरती येणार असाल तर ह्या दादांना आवर्जून आपण इथं भेटू शकता आणि या कलेचा आस्वाद घेऊ शकता. खूप खूप धन्यवाद आणि आल्यानंतर यांना अ, नक्कीच मदत करा. धन्यवाद दादा.
जय मल्हार.